नमस्कार मित्रांनो, पर्यावरण वन व जलवायू परिवर्तन महामंत्रालय भारत सरकार अंतर्गत नवीन भरती निघालेली आहे. यामध्ये विभागाचे नाव आहे पर्यावरण वन व जलवायू परिवर्तन मंत्रालय भारत सरकार. नोकरीचा प्रकार हा राज्य सरकार आहे. नोकरीचे ठिकाणी महाराष्ट्र आहे. पदाचे नाव आहे मल्टीटास्किंग स्टाफ, लोअर डिव्हिजन डिव्हिजन क्लार्क, टेक्निशियन, टेक्निकल असिस्टंट आणि पदाची संख्या आहे सोळा. शैक्षणिक पात्रता आहे दहावी पास असणे गरजेचं आहे. अर्ज करण्याचा प्रकार हा ऑनलाईन प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुमची निवड ही परीक्षाद्वारे केली जाईल. तर पदाचे नाव आणि संख्याविषयी माहिती बघू. पदाचे नाव मल्टीटास्किंग स्टाफसाठी एकूण रिक्त जागा आठ आहेत. लोअर डिव्हिजन क्लार्कसाठी एक रिक्त जागा आहे. टेक्निशियनसाठी तीन रिक्त जागा आहेत. टेक्निकल असिस्टंटसाठी चार रिक्त जागा आहेत. अशा एकूण सोळा रिक्त जागा आहेत. पदानुसार शैक्षणिक पात्रता बघू. पदाचे नाव आणि शिक्षण बघू. मल्टीटास्किंग स्टाफसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी पास असणे गरजेचं आहे. लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी बारावी पास असणे गरजेचं आहे. टेक्निशियनसाठी बारावी व संबंधित विषयात पदविका धारण केलेली असावी. नंबर आणि टेक्निकल असिस्टंटसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी धारण केलेले असणे आवश्यक आहे. तर यामध्ये वयाची अट बघू. या पदभरतीसाठी लागणारी शैक हे वयोमर्यादा ही अठरा वर्षे ते तीस वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा असणे गरजेचं आहे. आरक्षण आरक्षणानुसार सूट लागू करण्यात येणार आहे. कृपया तुम्हाला अर्जाची ही अंतिम तारीख तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली जाईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.